नमस्कार, मी सचिन डेरे. आपण पाहत आहात Aapla Awaj. Narayangaon येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी छत्रपती शिवराय व छत्रपती शंभूराजे यांची भूमिका साकारणारे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल त्यांचे शाब्दिक अभिनंदन करण्यात आले. यावेळी युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष अतुल बेनके यांनी नक्की काय वक्तव्य केले आहे पाहूया.
करण्यासाठी राज्याचे एवढे मोठे नेते मंडळी तिथं येणार आहेत. अमोल कोल्हे हे लोकसभेचे उमेदवार होतील का नाही होतील हे एक दोन दिवसामध्ये आपल्याला कळेलच. पण तिथं आमची जेव्हा बैठक झाली तेव्हा अजितदादा म्हणले, अरे तू तर दिसायला जरा अमोल सारखा दिसतोय, जर यदा कदाचित त्याच्या वेळेअभावी जर तो आपल्याला उपलब्ध झाला नाही तर तुलाच उभा राहायला लागेल. मग तो उभा राहायला लागला, म्हणलं हा, ते म्हणले अरे प्रचाराला म्हणतोय, निवडणुकीला नाही. म्हणून आता अमोल कोल्हे हे महाराष्ट्राचे आपले स्टार प्रचारक होणार आहेत. त्यांच्या मनामधला जो विचार आहे तो प्रभावीपणे प्रत्येक ठिकाणी मांडू शकतात. याची सगळ्यांनी जबाबदारीने चांगल्या पद्धतीने एक भान आपल्या मनामध्ये ठेवून चांगल्या पद्धतीने कार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. तालुक्याचे अध्यक्ष शरद रेड्डी साहेब, मी दशरथ पवार, आपल्याला आता गटावाईज जी जी जबाबदारी तुमच्याकडे देऊ त्या त्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी ती व्यवस्थितरित्या पार पाडावी एवढीच मी आपल्या सर्वांच्या समोर विनंती करतो. आपण सर्वजण एवढ्या छोटीशा नोटीसद्वारे आपण सर्वजण इथं आलात, मी आपलं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि आता काही जरी असलं तरी आता सकारात्मक बोलायला शिका. काही गोष्टी आहेत की अशा उलट्या पण आपल्याला चर्चेला येणार, पण ती उलटी चर्चा आपण मनात घेऊन लगेच त्याच्यावर आपण ते गोरा मांडत बसायचं नाही. शेवटी मी पाहिलं शिवसेना आणि भाजपची जेव्हा युती झाली, सोशल मीडियावर 80% लोक नुसते शिव्याच घालत होते की हे कशा पद्धतीने भांडत होते, आता कसे एकत्र झालेले आहेत. म्हणून लोकांच्या मनाबद्दल त्या युतीच्या बाबतीत काय प्रतिक्रिया आहे ती आपण पाहिलेली आहे. तसं डॉक्टर अमोल कोल्हे जेव्हा राष्ट्रवादी झाले, सोशल मीडियाचा जर आपण अभ्यास केला, प्रत्येक जण करा, जवळपास 75 ते 80% लोकांचा प्रतिक्रिया ही सकारात्मकच आहे. 20% बोलणारच उलट काहीतरी, पण ते उलट जे असेल ते न बोलता आपण पुढे जायला पाहिजे. शेवटी प्रत्येक जण एक माणूस आहे, प्रत्येकाचे जसे चांगले गुण आहेत तसे काही उणीवा असेल, वाईट गुण म्हणणार नाही, थोडेसे उणीवा असेल, कोणी कोणी परिपूर्ण नाही, त्याचे जे सकारात्मक किंवा चांगले गुण आहेत त्याची चर्चा करून आपण आपल्या नेत्याला मोठा करू शकतो. त्याच्या ज्या छोट्याशा उणीवा असतील तर आजपासून जे जे आपल्या स्टेजवर भाषणं होतील, जे काही गोष्टी होतील त्याच्यामध्ये यांनी त्यांनी याच्या त्याच्या उणी धुनी काढायच्या नाही.
यदा कदाचित चूक झाली असेल, पण उणी धनी काढताना आपल्या पक्षाची बाजू कशी भक्कमपणे मांडायची आणि पुढं कशी न्यायची याच्या बाबतीत आपण केलं पाहिजे. आजपर्यंत अनेक मिटिंगा झाल्या, एकमेकावर ताशेरे ओढले, काही पदाधिकारी म्हणले असेल हा जिल्हा परिषद सदस्य आला त्यांनी मला विचारलंच नाही, तो गेला विरोधकाच्या घरात बसला, किंवा या सगळ्या गोष्टी अशा घडत राहतात. पण आता ते उणी दुनी काढण्याचा आता वेळ नाही. त्याचबरोबर मागची विधानसभा आणि लोकसभेच्या नंतर अनेक निवडणुकींना आपण सामोरे गेलेलो आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारधारेचे लोक हे थोडेसे रुसलेले आहेत, थोडेसे नाराज आहेत, त्यांच्या मनामध्ये तो जो ग्रज आहे तो आता आपल्याला प्रत्येकाला तो बाहेर काढला पाहिजे आणि त्यांची नाराजी संपुष्टात आणून ती पुढे नेली पाहिजे. यदा कदाचित आता जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्यास इथं मोहित ढमाले निवडणूक लढले. मोहित ढमाले जेव्हा निवडणूक लढले त्याच्या मतदारसंघामध्ये कोणतरी 7-8 जण नाराज असणार आहे. ती नाराजी काही तो काढू शकणार नाही. त्याची जबाबदारी मात्र पलीकडे अंकुशराव असतील, इकडं पांडुरंग पवार साहेब असतील, इकडं शरद रेड्डी साहेब असेल किंवा मी असेल, आपण त्यांना भेटून ती गोष्ट काढणं अत्यंत गरजेचं आहे. राजश्री साहेब बरोबर उमेदवार होते, त्यांचा आपला पराभव झाला, पण त्यावेळेस जे जे लोक ज्या ज्या पद्धतीने काही काही वागली त्यांना पण मुख्य प्रवाहामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी तिकडच्या मंडळींनी आपण इकडे ते केलं पाहिजे. पांडुरंग पवार साहेब जिल्हा परिषदचे उमेदवार होते, ते निवडणूक मोठ्या मताने मिळले. तिकडची काही मंडळी जर नाराज असतील तर निदान त्यांच्यापर्यंत पक्षाच्या संघटनेतले काही लोक आपण तिथे त्यांच्यावर बसून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करू. शेवटी नाहीच कव्हर झाले आणि त्यांना काय करायचं करू, पण आपण काहीच केलं नाही असं न होता आता निवडणुकीला सगळ्या गोष्टी आपल्याला सामोरं जायला लागणार. तर तिथं पांडुरंग पवार साहेब करू शकणार नाही, शेवटी ते उमेदवार म्हणून त्यांच्या विरोधात लढलेले आहे, त्यांच्यामुळे काही मंडळी समजा दुखावले गेले असेल, मग इकडं अंकुशराव असतील, मोहितराव असेल, मी असेल, शरदराव लेंडे साहेब आहेत, या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपण सर्वांनी एकत्रितपणे पुढे गेलं पाहिजे. शेवटी बेनके साहेबांबरोबर या सगळ्या ज्येष्ठ मंडळींनी 30-40 वर्ष त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आपल्याला त्यांनी काम केलेलं आहे, त्यांनी कष्ट केलेले आहे. या कष्टाच्या माध्यमातून, अनुभवाच्या जोराच्या माध्यमातून तालुक्यातला प्रत्येक माणूस सगळ्याला माहिती आहे, तात्यांना माहिती आहे, हे सगळेजण एकत्रितपणे फिरले आहेत. पुढं आता राष्ट्रवादीचा आमदार कोणाला करायचा, काय करायचं आहे तो मनात तुम्ही विचार अजिबात काय आलोच नका. तेव्हा पण ही प्रक्रिया पार पडेल. पक्ष संघटनेचा जो आलेख असेल इकडून सगळ्या मीटिंगमध्ये म्हणले 4 उमेदवार चारही पाठवून देऊ, जो निर्णय पक्ष घेईल तो घेईल, पण तो विचार आता कुणी न आणता चांगल्या पद्धतीने लोकसभेची उमेदवारी आपल्याला पार पडत असताना अमोल कोल्हे मी स्वतःच आहे अशी भावना प्रत्येकजण मनामध्ये आणून जर पक्षाने त्यांच्या उमेदवारीची घोषणा या 2 दिवसामध्ये केली तर तसं कार्य आपल्याला करावं लागणार. अनेक आपल्या पक्षाकडे इच्छुक सुद्धा होते, त्या इच्छुक उमेदवारांच्या बाबतीत पक्षश्रेष्ठी त्यांच्याबरोबर वैयक्तिकरित्या बोललेले आहेत. त्यांची नाराजी दूर करून ते आपल्या पक्षाच्या व्यासपीठावर कसे येतील त्याच्या बाबतीत त्यांची व्यूहरचना आणि त्यांची ती चर्चा चालू आहे. निश्चित प्रकारे काहींना वाटलं तसं, उदाहरणार्थ विलास लांडे साहेब आहेत, ते परवाच आम्ही आदिवासी विभागामध्ये दौरा केला, तिथं मेळावे आम्ही संपन्न केले, अनेक भेटीगाठी त्यांनी घेतली. त्यांच्या मनामध्ये ती लोकसभेच्या उमेदवारी बाबतीत इच्छा होतीच, पण वळसे पाटील साहेब आहेत, अजितदादा आहेत, जयंत पाटील साहेब आहेत, ते लांडे साहेबांशी निश्चित प्रकारे बोललेले आहेत. आणि काल जेव्हा हा निर्णय झाला तेव्हा लांडे साहेबांनी हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मेळाव्याचं आयोजन केलं होतं. असा निर्णय झाल्यानंतर मला उमेदवारी आहे का नाही याचा विचार त्यांनी केला नाही. ते निश्चित प्रकारे ते मेळाव्याला सुद्धा गेले, मेळावाही त्यांनी अटेंड केला, समाविष्ट झालो, अशा पद्धतीने त्यांची भावना त्यामध्ये राहिलेली आहे. म्हणून त्याला घरी बसवलं, त्याला आऊट केलं, आपण पुढे गेलो असं न चर्चा न करता आपण सर्वांना एकत्रित सामावून घेऊन पुढे जाण्याची आपली सगळ्यांची भूमिका असणार आहे. 5 तारखेचा मेळावा आपल्या डोक्यासमोर टार्गेट ठेवा आणि त्या दृष्टिकोनातून आजपर्यंत आपण सर्वांनी तयारी करावी. आज आहे 2 तारीख, उद्या आहे 3, 4ला आहे महाशिवरात्र, 5ला आहे काल्याचं कीर्तन. म्हणून त्या काल्याच्या कीर्तनामध्ये अनेक लोक व्यस्त असतील म्हणून आपण तो दुपारून ठेवलेला आहे, नाही तर 5 तारखेला सकाळीच ते मेळाव्याची तारीख आपल्याला देत होती. शेवटी त्यांना अख्खा महाराष्ट्र फिरायचं, म्हणून उद्याचा दिवस जर सोडला तर परवा आणि तेरवा खूप व्यस्त दिवस आहेत. म्हणून आज इथून गेल्यापासूनच आपण सर्वांनी नियोजनाला सुरुवात करावी. तालुका अध्यक्ष आणि माझ्याशी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांना आपण जे काही गोष्टी सांगणार आहोत त्या गोष्टीच्या माझ्या कायम तुम्ही संपर्कात राहावा. 5 तारखेपर्यंत माझे जे वैयक्तिक कार्यक्रम होते ते मी सगळे रद्द केलेले आहेत. थोडे थोडे जे काही कार्यक्रम आहेत ते आपण बघून करणार आहे, नाहीतर मी 3 आणि 4 तारखेला काशीला जाणार होतो. आपल्याला या जगात माहीत नसेल पण ह्या तालुक्यातले जवळपास 1000 लोक आपल्या मदतीने आपण काशीला नेत आहोत. आणि मी, तुषार थोरात, गंगाराम बुवा, बाबा परदेशी, आम्ही 4-5 जण उद्याच्या पहाटेच्या विमानाच्या फ्लाईटने जाणार होतो, पण मी पण तिकडे आता काही जाऊ शकणार नाही आहे, कारण आपल्याला परवाचे हे करायचे आहे. म्हणून आपले जे काही असे आतून जे काही गोष्टी आहेत, जे काही काम आहे ते आपले चालू आहेत. आपण तरुणांसाठी रोजगार मेळावा घेतला, महिलांच्या सबलीकरणासाठी माझे मिसेस गौरी आणि या सर्व महिला संघटनेतले पदाधिकारी त्यांनी मिळून कागदी पिशव्या बनवण्याचं काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये ठिकठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर एक नवीन आता आपण एक गोष्ट पुढं आणतोय, त्याच्या 5 तारखेला आपण आपल्या नेते मंडळींसमोर लॉन्च करणार आहे. आपल्या तालुक्यामध्ये ज्येष्ठ नागरिक संघटना खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत.
जवळपास 90 ते 95 ज्येष्ठ नागरिक संघटना प्रत्येक गावागावामध्ये समाविष्ट आहेत. त्याची एक मेन तालुक्याची कार्यकारिणीची बॉडी माझी त्यांच्यावर चर्चा झालेली आहे. ती सगळी जी लोकं आहेत त्यांची संख्या त्यांच्या संघटनेमध्ये जवळपास म्हणजे 1 लाखापर्यंत येते.
म्हणजे आपले मतदार जे आहेत त्याच्या 11% ज्येष्ठ नागरिक.
नाही, 1 लाख एवढे नाही, 90 गुणिले 100 म्हणजे 9-10 हजारपर्यंत आहे. 10 हजारापर्यंत संघटनेमध्ये आहेत. त्या संघटनेमध्ये जे जे लोक आहेत त्यांना आपण एक आरोग्याचं कार्ड देणार. ह्या तालुक्यातल्या प्रमुख शहरांमधल्या जवळपास 15 ते 20 मेडिकलवरून मी वैयक्तिकरित्या टायअप केलेले आहे. आळेफाट्याला आहे, ओतूरला आहे, वेल्हेला आहे, नारायणगावला आहे आणि जुन्नरला आहे. अशा प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना ते कार्ड आपण देणार आहे. वर्षभराची त्याची व्हॅलिडिटी असणार आहे. त्याला जेव्हा जे औषधं लागतील ना, तो त्या मेडिकलला गेला तर 5% ते 15% पर्यंत त्याने कुठलीही जरी औषधं घेतली त्याला त्याच्यावरती सूट मिळणार आहे. म्हणून त्यांचं आरोग्य चांगलं राहावं याच्याकरता आपण तो निर्णय घेतलेला आहे. याचं काम अंतिम टप्प्यात आहे आणि 5 तारखेला त्या सभेमध्ये आपण ते हे करणार आहे. म्हणजे सर्व स्तरावर आपण काम करतोय. आजपर्यंत सगळीकडे संपर्क साधतोय. आपल्याकडे सत्ता नाही, जिल्हा परिषदेशिवाय आपल्याला पर्याय नाही. प्रत्येक ठिकाणी काही ना काही पोहोचवण्याचं पुरवण्याचं आपण काम करतोय. पाण्याचा प्रश्न असेल आपण आंदोलन करतोय, रस्त्याचा प्रश्न असेल आपण आंदोलन करतोय, शेतकऱ्यांचा प्रश्न होतो आपण आंदोलन केलं होतं, दुधाचा प्रश्न होता आपण आंदोलन केलं, शेतकरी भेटलेले आहेत, आपण काम केलेलं आहे सगळ्यांनी. 4.5 वर्ष आपण सगळ्यांनी मिळून अत्यंत कष्ट घेतलेले आहेत. त्या कष्टाचं चीज होण्याची वेळ आता आलेली आहे. लोकसभेचा उमेदवार जेव्हा आपल्या जाहीर होईल तेव्हा जुन्नर तालुक्यामधून आजपर्यंत जुन्नर आणि आंबेगावमध्ये लीड भेटतच नाही, ही प्रतिमा आपल्याला पुसून काढून अधिकचं लीड जुन्नरमधून आपल्याला द्यायचं आहे. त्यांची आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. नाहीतर आपण जे कष्ट करतोय, आपण गाढवासारखं काम करतोय असं ते होईल. नाही तर कायम कष्टच करत राहा आणि असं कष्ट कष्ट करून मरत राहा. आता वेळ आली आपल्याला आणि त्या वेळेचा जे काही गोष्टी आपण 4.5 वर्ष आपण कष्ट घेतले त्याचा आता चीज करण्याची वेळ आली. म्हणून 5 तारखेला जो मेळावा होणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी आपण सर्वांनी सतर्क राहून चांगलं कार्य करावं एवढीच मी आपल्या सर्वांसमोर विनंती करतो. प्रसार माध्यमांशी आम्ही सगळेजण नंतर वैयक्तिकरित्या सगळेजण बोलूच.